देशात महिलांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ पुण्यातील सम्यक संस्थेच्या वतीने भव्य मानवी Sakhali तयार करण्यात आली होती. संभाजी पुतळ्यापासून ते गुडलक चौकापर्यंत ही मानवी Sakhali तयार झाली होती. एकमेकांचे घट्ट हात हातात धरून उभे असलेली ही माणसे देशात राजरोसपणे होणाऱ्या स्त्री अत्याचाराच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरली आहेत. देशात बलात्कार, विनयभंग, स्त्री अत्याचार, हुंडाबळी अशा घटना तर घडतच असतात, परंतु रोजच्या दैनंदिन जीवनात महिलांना दुय्यम दर्जाचीच वागणूक मिळत असते. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तर प्रेम करणाऱ्यांवर हल्लेही होतात. यात महिलांची अवस्था अतिशय गंभीर असते. देशाला घटनेने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं खरं, पण स्त्रियांना मात्र पुरुषांनी ते बहालच केलं नाही. त्यामुळे भारतातली स्त्री रोज अत्याचार सहन करत जगत असते. हाच अत्याचार दूर व्हावा यासाठी सम्यक संस्थेने मानवी Sakhali उभी केली होती.
ॲक्च्युली वन बिलियन रायझिंग म्हणून जे काही ग्लोबल कॅम्पेन चालू आहे महिला हिंसाचाराला विरोध करण्यासाठी, महिलांवरचे वाढते अत्याचार, त्याच्या संदर्भात भूमिका काय असली पाहिजे ह्याच्यासाठीच आज आम्ही हे मानवी साखळीचं आयोजन केलेलं आहे.
या मानवी साखळीत सहभागी झालेल्या तरुणींनी आता कुठेतरी महिलांना सन्मानजनक वागणूक द्यायला सुरुवात झाली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली.
आम्ही ज्या स्त्रिया आहोत त्या आम्हाला आम्हाला पण फिरण्याचा अधिकार आहे, आम्हाला जिथं वाटतं तिथं जाण्याचा अधिकार आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण लोक दुर्लक्ष करतात. हिंसेवरती दुसरीकडे हिंसा होते हे सांगायला पण कोणी तयार होत नाही. तर हिंसेच्या विरोधात बोलाय बोलायला सुरुवात करायला पाहिजे लोकांनी आणि दुसरं व्यक्ती बोलताय का यापेक्षा स्वतः सुरुवात करायला पाहिजे.
खरं तर दिल्लीत झालेल्या बलात्काराच्या घटनेनंतर उसळलेला जनक्षोभाचा पवित्रा पाहून स्त्री अत्याचार थांबायला पाहिजे होते. त्यामुळे या मानवी साखळीने तरी किमान नराधमांच्या मनोवृत्तीत बदल व्हायला हवा.